आज हा आम्हाला बोट नेकचा ड्रेस शिकवलेला आहे सरांनी. कटिंगपासून Stitching पासून सगळ्या गोष्टी सा दाखवल्यात.
जसं अस्तरला नॉच केला तसं आपण कपड्याला पण नॉच केलेला आहे.
आणि जे बारीक बारीक टिप्स असतात त्या पण आम्हाला आज क्लिअर झाल्या असं.
प्रथम वरील बाजूस एक नंबर देऊन एक ते दोन पूर्ण उंची अधिक दोन.
त्या तुम्हाला कॅनव्हास कसं अटॅच करायचं ते समजलं.
सगळ्यात पहिल्यांदा माप घेतला आपण पूर्ण उंची अधिक दोन इंच. पुढचा मागचा गळा सारखाच आहे, पण त्यामुळे एकाच वेळेस कापणार आपण.
ड्रेसची फिटिंग माहिती नव्हती. मी आत्तापर्यंत पाच ते सहा ड्रेस शिवले,
आणि इथनं आपण तिरपं जोडलं. ही झाली बाही.
पण आज डिटेलमध्ये सरांनी फिटिंग कशी करायची तेही सुद्धा सांगितलं आणि हा रेडी ड्रेस आज आमच्यासमोर सरांनी शिवून क्लिअर करून दाखवले.
त्या- त्याच्यामध्ये कट कसे शिवतात हे सम- समजत नव्हतं, तर आता आज क- छान समजले.
हा आज आपण शिवलेला बोट नेक ड्रेस शिवून तयार झाला.
आणि असा कॉन्फिडन्स आलाय की उद्या लगेच केला पाहिजे हा पण.
आज आपण बोट नेक ड्रेस घेणार आहोत. याची मापे पुढील प्रमाणे आहेत. शोल्डर ड्रेसवरचे दहा आहे आणि अंगावरचे चौदा आहे. छाती बत्तीस आहे, कमर अठ्ठावीस आहे, कमर उंची चौदा आहे, शीटघेर चौतीस आहे, शीट उंची वीस आहे, पुढचा गळा साडेतीन आहे, मागचा गळा पण साडेतीन आहे, बाही लांबी दहा आहे, दंडघेर दहा आहे, पूर्ण उंची छत्तीस आहे. याप्रमाणे मापे घेऊन बंद बाजूने मापे टाकण्यास आपण सुरुवात करणार आहोत. प्रथम वरील बाजूस एक नंबर देऊन एक ते दोन पूर्ण उंची अधिक दोन इंच, एक ते तीन शोल्डरच्या निम्मे, जे ड्रेसवर शोल्डर घेतले आहे त्याप्रमाणे. जर शोल्डरचे माप अंगावर घेतले असेल तर मागील गळ्याच्या उंचीच्या निम्मे इंच शोल्डरमधून वजा करून मग आपण शोल्डर घेणार आहोत. ह्या नियमाप्रमाणे मागचा गळा साडेतीन आहे तर जवळपास एक ते सव्वा इंच शोल्डरमधून वजा करून इथे उरलेलं शोल्डर निम्म घ्यायचं आहे. तीन ते चार मुंडा आर्महोल बत्तीसच्या मापासाठी साडेसहा इंच घेणे आहे आणि त्यापुढील प्रत्येक वाढत जाणाऱ्या मापासाठी दोन रेषा वाढवायच्यात आणि कमी होणाऱ्या मापासाठी दोन रेषा कमी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे एक ते पाच हे तीन ते चार एवढेच, पाच ते सहा छातीचा चौथा भाग अधिक दोन ते अडीच इंच, पुढे चार ते सात एक इंच, सात ते आठ एक इंच, तीन ते चारचा मध्य नऊ, नऊ ते दहा पाऊण इंच, याप्रमाणे तीन नऊ आठ सहा मागील मुंडा वळण देणे आणि तीन दहा सात सहा पुढील मुंडा वळण देणे. पुढे एक ते अकरा गळा रुंदी जवळपास साडेतीन ते चार इंच घ्यायची आहे आणि एक ते बारा पुढील गळा मापाप्रमाणे म्हणजे साडेतीन इंच घ्यायचा आहे. अकरा ते बारा याला बोटप्रमाणे आकार द्यायचा आहे, बोट नेक आहे म्हणून. पुढं एक ते तेरा कमर उंची मापाप्रमाणे, तेरा ते चौदा कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन ते अडीच इंच. एक ते पंधरा शीट उंची मापाप्रमाणे, सीट उंची ज्याप्रमाणे आपण घेतली त्याप्रमाणे इथं माप घ्यायचं आहे. पंधरा ते सोळा शीट घेराचा चौथा भाग अधिक एक ते दीड इंच घ्यायचा आहे आणि दोन ते सोळा हे शीट घेराचा चौथा भाग अधिक दोन ते अडीच इंच घ्यायचा आहे. याप्रमाणे सहा, चौदा, सोळा आणि सतरा हे जोडायचं आहे, दोन ते सतरा जोडायचं आहे. याप्रमाणे आपलं मार्किंग पूर्ण झालेलं आहे. मग नंतर हा Dress कट करून शिवल्यानंतर Dress बघा कसा दिसतो. पुढच्या बाजूला गळा, साईडला मुंडा, त्याला स्लीव जोडलेली, कंटिन्यू केल्यानंतर असा तो Dress तो. पुढच्या बाजूला आपण हा Dress आकर्षक दिसण्यासाठी याला बटन्स बटन्स किंवा लेस लावू शकतो. त्याप्रमाणे हा Dress अतिशय सुंदर आणि चांगला दिसत आहे. सुरुवात करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा माप घेतलं आपण पूर्ण उंची अधिक दोन इंच, पण पूर्ण उंची अधिक दोन इंच हे फॅब्रिकला घ्यायचं असतं आणि अस्तरला ते पूर्ण उंची एवढंच घ्यायचं असतं फक्त. तर पूर्ण उंची आहे बेचाळीस आणि हे बेचाळीस बरोबर आहे बघा, बरोबर. त्यानंतर दुसरं माप घेतलं आपण एक ते तीन शोल्डरच्या निम्मे, शोल्डर आहे बघा तिथं पंधरा आहे, आपला बोट नेक करायचा आहे म्हणजे आपण एक इंच वजा केलं, राहिलं चौदा आणि चौदाच्या निम्मे इथं आपण सात घेतलं बघा, बरोबर आहे का? हे सात, हे सात मी शोल्डर घेतलं. पुढचं काय बघा, तीन ते चार मुंडा आर्महोल, तर बत्तीच्या मापासाठी आपल्याकडे साडेसहा इंच आहे आणि हे आपलं माप चौतीसचं आहे. साडेसहा आणि दोन रेषा पावणे सात होतं, बरोबर. हे पावणे सात घेतलं मी, बरोबर. एक दोन तीन चार झालं. पुढं एक ते पाच आहे, तीन ते चार एवढंच आहे आणि पाच ते सहा छातीचा चौथा भाग अधिक दोन ते अडीच इंच, तर छाती आहे चौतीस, चौथा भाग झाला साडेआठ आणि त्यात अडीच इंच जर मिळवले तर किती झालं अकरा, अकरा इंच झाले. हे अकरा इंच आपण इथं घेतलं, बरोबर.
हे झालं पाच ते सहा, चार ते सात एक इंच, सात ते आठ एक इंच, तीन ते चारचा मध्य नऊ आणि नऊ ते दहा पाऊण इंच, बरोबर. तर वरच्या बाजूने एक इंच सोडून आपल्याला हे करायचं असतं, मग आकार द्यायचा असतो. बघा आता पहिला मागचा मुंडावळण दिला आपण, एकच रेषा मारली, डबल रेषा मारली नाही. त्याच्यानंतर आपण पुढचा आकार दिला, बरोबर बरोबर पॉईंट सगळे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो गळा रुंदीचा, एक ते अकरा गळा रुंदी किती घ्यायची आपल्याला, जवळपास इकडनं अडीच इंच सोडायचं आहे. हे जर अडीच इंच सोडलं तर इकडनं किती येतं ते साडेचार येतं. साडेचार राहू द्या आणि आपलं थोडीशी कमी घेतली, बरोबर, अडीच इंच सव्वा चार घेतलं मी. गळा रुंदी. पुढच्या गळ्याची उंची आता बोट नेक असल्यामुळे साडेतीन ते चार इंचापर्यंतच ठेवायची. साडेतीन इंच पुढचा गळा घेतला आपण आणि याला आकार दिला, बोटचा आकार दिलाय. वाटतो का बोट सारखा हा? हम्म पुढचा गळ्याचा आकार. त्यानंतर एक ते तेरा कमर उंची घ्यायची आपल्याला आणि कमर उंची किती आहे, चौदा इंच आहे. तर मी हे चौदा इंच घेतले बघा, बरोबर चौदा इंच. पुढं तेरा ते चौदा कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन ते अडीच इंच. तर कमर घेरा आहे आपला तीस, तीसचा चौथा साडेसात होतो, साडेसातमध्ये अडीच इंच मिळाल्यावर दहा होतात, तर इथे मी दहा लावलेला आहे बघा. मार्किंग करताना आडवी उभी दोन्ही पण करायच्या. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो एक ते पंधरा शीट उंची मापाप्रमाणे. शीट उंची वीस आहे, तर वीसचं मार्किंग केलं आपण. आणि शीट घेर बघा किती आहे, शीट घेर चाळीस आहे. चाळीसचा चौथा भाग दहा झाला, दहामध्ये आपण दीड इंच मिळवलं तर किती झालं साडे अकरा. तर हे मी साडे अकराचं मार्किंग केलं, बरोबर. त्याच्यानंतर पूर्ण उंचीमध्ये आपण इथं जे घेतलं त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घेणार आहे, म्हणजे बारा घेणार इथं, बरोबर. हे बारा,
घेर आवडीप्रमाणे नाही घ्यायचा.
याच्यात घेर नाही आहे ना, याला कट शिवणार आहे आपण.
ओके.
घेर आवडीप्रमाणे कशा असतो, फुल आंब्रेला, ए लाईन. बघा मी सगळे पॉईंट अगदी पट्टीने जोडले आहेत क्लिअर. हे झालं ड्राफ्टिंग. आता कट करायचं आहे. आता आपल्याला बाही पण लावायची. पुढचा मागचा गळा सारखाच आहे, पण त्यामुळे एकाच वेळेस कापणार आपण.
बरोबर जसं आखलं तसं काप, तुम्ही थोडं पण इकडे तिकडे काही केलेलं नाही. हे ठेवायचं आहे आपल्या याच्यावर. नॉच करणं गरजेचं आहे, कारण परत आपल्याला कपड्यावर ज्यावेळेला मापं टाकायच्यात फिटिंगची त्यावेळेला हे कमर उंची शीट उंची माप परत टाकायला लागू नये म्हणून आपण हे नॉच करणार आहोत. बरोबर. आपल्याला तर मी इथनं फ्रंट आणि बॅक दोन्ही वेगळं पण केलेलं आहे. इथं उंचीला थोडंसं कमी जास्त होतं तर ते पण मी सारखं केलेलं आहे. हे ठेवल्यानंतर काय करायचं पर्यंत आपल्याला पूर्ण उंची अधिक पूर्ण उंची अधिक दोन इंच पण पाहिजे आपल्याला. आलं का बरोबर? आलं ना? तसं अर्धा इंच खाली ठेवू आपण इथं. तर हे दोन इंच जास्त पाहिजे होतं, दोन इंच बरोबर आहे खाली, त्यामुळे ते पण आता माप टाकायची गरज नाही. कुठंच एक्स्ट्रा ठेवणार नाही आपण, कुठंच, एकदम परफेक्ट कापणार जसं आहे तसं. बरोबर. वरचं का कापलं तर ते कमी जास्त थोडंफार असेल ते सारखं करण्यासाठी आपण वरचं कापलेलं आहे. जसं अस्तरला नॉच केला तसं आपण कपड्याला पण नॉच केलेला आहे. बरोबर. हे झालं. आता याच्यात आपला फ्रंटचा पीस आणि आपण मुंडा पण बरोबर केला. हे झालं फ्रंट बॅक. मुंडा जास्त कापला तो फ्रंट आहे आणि कमी कापलाय तो बॅक आहे. बरोबर.
नाही.
बरोबर. हे आलं. इथून आपण छातीचा चौथा भाग घेतला, साडेआठ, थोडं राहू दे जास्त, आपण त्यात दोन इंच मिळवलेत. इकडनं बगल उतार घेतला, सव्वा तीन साडेतीन घेतला. इथनं मी तिरपी रेषा जोडली एक ते पाचची. बरोबर. पहिलं काय केलं, एक ते दोन पूर्ण उंची, एक ते तीन छाती चौथा भाग, बरं तीन ते चार हे एक ते दोन एवढंच, दोन ते चार हे एक ते तीन एवढंच, तीन ते पाच बगल उतार साडेतीन इंच आणि एक ते पाच जोडलं आणि एक ते पाच ह्या रेषेचे समान तीन भाग करायचे. किती आहे इथं?
साडेदहा आहे. साडेदहाचे तीन भाग म्हणजे साडेतीन, सात आणि साडेदहा असे तीन भाग झाले. पहिल्या भागाच्या वरती अर्धा इंच घेतला, खालच्या भागाच्या वर खाली अर्धा इंच घेतला आणि हे तिन्ही राऊंडमध्ये जोडलं. तर आता आपला Dress आहे, एकच आकार असतो, दोन आकार नसतात, म्हणून आपण या दोन्हीच्या मधून घेतलं जरा इकडं आणि ह्याच्यावरून आला का आकार. त्याच्यामुळं इथं दंडघेराच्या निम्मे अधिक दीड इंच घ्यायचे. दंडघेर आपला दहा आहे, दहाच्या निम्म पाच झाला, अधिक दीड इंच फोल्डसाठी तर साडेसहा घेतलं आणि इथनं आपण तिरपं जोडलं. बरोबर आहे का? हे झाली बाही.
सकाळच्या बाईला फुल मुंडा हे नसतो का ब्लाऊज सारखा?
दोन्ही आकार नसतात, एकच आकार असतो. आणि याचं मी मध्य पण नॉच करून ठेवला, म्हणजे आपल्याला लावताना पण सोपं जाईल. ओके, परफेक्ट त्याच्याप्रमाणे गेलं. हां, याच्या बाहेर आपल्याला एक इंच पाहिजे, एक ते सव्वा इंचापर्यंत याच्या बाहेर जोडायला आपण मार्किंग केलं आणि ते कट केलं. ठेवा कॅनव्हास, जे चमकणारे बाजू ती खाली करायची. आले बरोबर. आणि इस्त्री मी आता गरम केलेलीच आहे. हे कॅनव्हासच्या बाजूने जरा कमी केलं तरी चालेल, उलटं ठेवायचं आणि इकडनं चांगली करायची, म्हणजे कॅनव्हास एकदम परफेक्ट चिटकतं. कधी काय होतं, जास्त गरम इस्त्री असली तर कॅनव्हास याला चिटकतं. मग आता इकडनं केल्यावर काय विषय राहिला नाही, एकदम परफेक्ट आलं. बरोबर झालं, आलं फिनिशिंग. हा बॅक आहे कारण याला हुंडावळण कमी आहे. आता याच्यात यात हे फ्रंट आहे, बरोबर पाहायचं, म्हणजे फ्रंटला फ्रंटच ठेवायचा, बॅकला बॅक ठेवायचा. बघा सगळीकडे सारख्या अंतरावर आली का टीप, बरोबर. मी मोजलं नाही बरं का काहीच.
याचं पण सेंटर करावं लागेल. ते जे आहे ना अंतर सगळीकडं सारखं राहणं गरजेचं आहे. ॲक्युरसी त्याला म्हणतात खरे.
हम्म.
तुमचं मशीनवर टेकवलं की तुम्ही तेवढ्याच अंतरावर सगळं शिवलं गेलं पाहिजे. त्याने काय होणार, सगळीकडं सारखं आलं की ते चांगलं येणार, बरोबर. आता तुमच्या समोर मी सगळं शिवतोय, म्हणजे यात जादू वगैरे काही नाही आहे, बरोबर ना?
हम्म.
नाही तर मग सर तुमचं कसं काय लवकर होतं, माझं होत नाही किंवा बरोबर येत नाही, असं नाही. सगळं समोर समोर केलेलं आहे मी, बरोबर. हे जोडलं आणि इकडनं मी अर्ध्या इंचावर टीप मारली, बरोबर. सेंटरपर्यंत आल्यानंतर इकडं थोडं क्रॉस येतं, ते क्रॉस जोडलं की ते येताना सरळ येणार. ही टीप डबल मारायची आहे.
हम्म.
शोल्डर काय परत जोडणार नसतो आपण, बरोबर. मारले, बरोबर.
हम्म.
आणि हे बघा जॉईंट कसा आला, परफेक्ट आलं, ओके.
हम्म.
आता इकडच्या बाजूला आणि त्याच्याप्रमाणे खाली जिथं येते तिथं हे ठेवलं, बरोबर. पकडलं आणि अंतर बघा, म्हणजे सगळीकडे सारखं आहे ते जोडलेलं, कमी जास्त होत नाहीये. शिवताना हे पण ध्यानात घ्यायचं, म्हणजे आपल्याकडनं शिवताना काय चूक होते किंवा काय होते ते पण बघायचं. म्हणजे काय होईल, पुढच्या वेळेस फिनिशिंग पण चांगली येईल. एकदा चूक झाली परत सुधारता येईल.
साडे सोळा आणि किती जास्त आहे? साडेसतरा, साडे अठरा, साडे एकोणीस, तीन इंच जास्त आहे.
दीड दीड
दीड इंच मी इकडनं केलं आणि दीड इंच इकडनं केलं, बरोबर.
एक. हो.
हिप राऊंड, हिप राऊंड किती आहे?
चाळीस.
चाळीस.
चाळीस. चाळीस आणि ह्याच्यात एक किंवा दीड इंच मिळत जास्त,
चाळीस प्लस एक. हां.
एक्केचाळीस.
एक्केचाळीस,
दीड म्हटल्यावर साडे एक्केचाळीस.
दीड, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीसच्या निम्म किती झालं?
सव्वा
बेचाळीसच्या निम्म एकवीस होतं, एकवीसला दोन रेषा कमी निम्म झालं. बावीस आणि तेवीसला दोन रेषा कमी, बरोबर का? एक एक इंच दोन्हीकडनं जास्त आहे, आपण एक एक इंचावर दोन्हीकडनं मार्किंग केलं, बरोबर आलं का? तुम्ही किती म्हटलं ते? एकवीसला दोन रेषा, बरोबर? एकवीसला दोन रेषा कमी, परफेक्ट, बरोबर. पाचचं मी सव्वा पाच घेतलं, थोडंसं पाहिजे लूज. बघा मी टेप वापरला काय हो, त्यांनी काय होतं ते नंतर असं उचकत नाही केलं. दुसऱ्या पॉईंटला आलो आपण, बरोबर? तिसऱ्या पॉईंटला आलो, बरोबर? आणि चौथ्या पॉईंटला आलो, बरोबर आहे का?
हम्म.
आलं काय कमी जास्त काय?
नाही.
हे टीप आहे ना डबल मारायची आपल्याला, बरोबर? हे ते टीप सरळ,
हम्म.
कोणाकोणाचं ह्या कटचा हा चौकोनीतला बरोबर येत नाही, येत नाही ना?
हम्म. हो.
हम्म.
मग त्यासाठी काय करायचं, आत्ता ती वेळ आलेली आहे, बरोबर? हे मी काय केलं इथं बघा, पूर्ण लॉक केलेलं आहे.
सगळ्यांनाच येत नाही. होय.
हां, आता आता कसं शिवलं इथपर्यंत माहीत तुम्हाला. ही घडी इकडनं आपलं खालची घडी जेवढी ना तेवढं अंतर सोडलं, उरली सगळी फोल्ड केली, जास्त असो कमी असतो सगळी फोल्ड केली आणि बरोबर मी हे सगळं असं ओढून धरलं. आलं का सरळ?
हम्म.
सरळ नंतर इथं लॉक करायचं आहे आपल्याला.
बघा बरोबर आहे. हे कट केलं, ही एक बाजू झाली. सरळ आलं कुठं वाकडं तिकडे. काय काय लोकांची पहिली ही घडी बरोबर येते इकडची आणि ही मॅच नाही होत त्याला, असं लय होतं ना.
हो, तिथं मध्ये घोळ येतो.
आता बघा मी काय जादू तर केली नाही, तुमच्या समोर आहे सगळं. मी काय माझ्यासाठी वेगळं कट केलं वेगळं शिवलं असं काय नाही, तुमच्या सगळ्यांसमोर आहे सगळं. परत मी तेवढीच घडी घातली. बघा आलं बरोबर. इकडनं इकडनं दोन्हीकडनं चेक करा, जर कमी असेल साईज असली जास्त बरोबर करून घ्या. आहे
हम्म.
इथनं जवळपास अर्धा इंच वरती हे लॉक करायचं आहे असं. त्याला तीन ते चार टिप मारायचे डायरेक्ट. बरोबर बरोबर आहे. मग एवढी घडी आहे. कसं पकडायचं काय पकडायचं सगळं प्रॅक्टिकली तुमच्या समोर आहे. इकडे तिकडे नाही काय नाही काय नाही, स्ट्रेट एकदम. हे शिवताना बऱ्याच लोकांचं पुढच्या बाजूला ही घडी वाढती वाढती कोणाची नाही. हे असं आपण धरतो ना, असं होतं बघा इकडं ही घडी वाढली का इकडं, असं होतं ना बऱ्याच लोकांचं.
हो. हो, होतं.
तर आता हे वाढू नये म्हणून काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे सांगा, आयडिया काय आहे कोणाला? काय करायचं?
तेवढंसं फोल्ड करायचं आत.
फोल्ड करायचं.
नाही, मी खालचं पकडलं वरचं ढिलं सोडलं. बघा आलं सारखं. इथं आलं की हे खालचं पकडायचं आणि वरचं ढिलं सोडायचं. वरचं ढिलं सोडलं की वरचं शिवून पुढं जातं आणि खालचं बसतं, वरचं बरोबर येतं.
तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल.
हा आज आपण शिवलेला बोट नेक ड्रेस शिवून तयार झाला आणि घालून पण दाखवलेला आहे.
गळा, बाही, लेस, बोट नेक परफेक्ट बसला.
छान.
हम्म.
छानपैकी बोलणार.
Cutting, Stitching.
हाय, मी शुभांगी. सरांनी बोट नेक ड्रेस शिकवला. त्याच्यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला समजल्या. कटपासून ते बाही जोडण्यापर्यंत कुठं कुठं चुका होतात ना, त्या छोट्या छोट्या समजल्या. आणि धागा पण कसा ओवायचा, कमी वेळेत कमी वेळेत ड्रेस कसा शिवायचा, लेस कशी लावायची, त्याच्यातल्या चुका पण कळल्या आणि सुधारल्या पण. आता लवकरच शिवीन ड्रेस मी असं.
माझं नाव मनीषा. मी जस्ट आताच क्लास सुरू केला, मला फक्त पंधरा दिवस झाले. पण सरांनी खूप छान शिकवलं, मला खूप मस्त कळलं. मला पण अगोदर यायचे ड्रेस शिवता, पण माझ्या हातून थोडंसं कट वगैरे ते असं जमा वगैरे व्हायचं त्याच्यामध्ये. पण आता मी पण शिवून बघेल आणि सोमवारी दाखवेल तुम्हाला. मला खूप आवडला ड्रेस. Thank you.
माझं नाव सुवर्ण वाघ. मी फॅ सुजाता Fashion डिझाईनमध्ये Fashion डिझायनिंगचा क्लास लावलेला आहे. आज सरांनी आम्हाला बोटनेकचा ड्रेस शिकवला आहे, पण मला वाटलं नव्हतं तो एवढा परफेक्ट बसेल मॅडमला. थोडंसं मला ड- मनामध्ये माझ्या शंका होती, पण जेव्हा मी पाहिला मॅडमने घातलेला तर मला एवढा कॉन्फिडन्स आला ना का मी हा ड्रेस आता घरी जाऊन शिवणारच असं मला वाटते. Thank you.